नमस्कार, क्रांतिदीप न्यूज चॅनलमध्ये आपलं सहस्र स्वागत. बातमी आहे 19 फेब्रुवारी शिवजन्मोत्सवाची. चांदोरी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. चांदोरी येथे जहागीरदार चौक येथे लहान मुलांनी शिवजयंती उत्साहात साजरी केली. यावेळी साई भन्साळी, आयुष भन्साळी, साई जमधडे, श्रद्धा जमधडे, नऊश महाले, विदित वनारसे, ओम आघाडे, कृष्णा, सोहम, साई रोकडे, महेश चौधरी, आर्यन रोकडे, आनंदी येवले, राज शेटे इत्यादी मुले उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श या मुलांनी अंगी बाळगावा व छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा भारत देश घडवण्याचा या मुलांनी संकल्प केला. शिवचरित्रावर आजपासून पूर्ण अभ्यास करणार व शिवचरित्र सर्वांना सांगणार अशी संकल्पना मनाशी बाळगून महाराजांना मानवंदना देण्यात आली. यावेळी चांदोरी गावचे आदर्श पत्रकार मंगेश भन्साळी उपस्थित मुलांना लहान वयातच शिवाजी महाराजांचे विचार रुजवावे यासाठी महत्त्वाचे मार्गदर्शन केले. आपल्या परिसरातील प्रत्येक घटकातील, प्रत्येक क्षेत्रातील नवनवीन माहिती, सरकारी योजना, सामाजिक उपक्रम, जाहिराती व बातमी पाहण्यासाठी आमच्या क्रांतिदीप न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आमचे निफाड तालुका कार्यकारी संपादक प्रतिनिधी राहुल उनवणे, संपर्क 8888017734. धन्यवाद. जय शिवराय, जय भारत, जय संविधान.